नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर, बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी यूट्यूब चॅनल व फेसबुक पेजच्या माध्यमातून आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध असलेल्या मुखेड तालुक्याच्या जांब-जळकोट बाजारमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण सर्व अवदत जनावर दाखवत आहोत. तर लहान बच्चा वासरापासून ते कामाला ध- धरलेले अवदत, सर्व अवदत जोड्या. चला तर मित्रांनो, जाणून घेऊया या ठिकाणचे आजचे नऊ जानेवारी दोन हजार सव्वीसचे अवदत जनावरांचे लाईव्ह बाजारभाव. सर्व जातीमधले जनावरं दाखवण्यात येतील या व्हिडिओमध्ये. हा, गुंती.
गुत्तीच आहे.
गुत्ती, गुत्ती.
गुत्ती.
गुत्ती हे कुठे येते गाव?
इथं जवळ.
गुणशी पशी.
गुणशी गुत्ती.
घुंशी गुत्ती. मामा, किती महिने वयाचं आहे वासरू?
नऊ महिन्याचं.
नऊ महिने, बर. झुल्या घुऱ्या काही नाही ना?
काहीच नाही.
काय किंमत ठेवली याची?
पासष्ट.
पासष्ट हजार रुपये म्हणाले. बघून घ्या, पिवळ्या बांड्या कलर मध्ये जनावर आहे मित्रांनो. मामा, अंगावर धाव ना घेऊ ना की?
काय नाही, काय नाही.
धावना काहीच करणार.
समोर हा ना त्याला.
गरीब आहे, गरीब आहे.
समोरचे पाय घे, बघून घ्या. पासष्ट हजार सांगितले मामा. जरा लहान आहे वासरू, किंमत जास्त व्हायली.
काहीतरी होईलच की, उगाच सांगितलं म्हणजे काय झालं? काहीतरी करता येते.
बघून घ्या, पिवळ्या बांड्या कलर मध्ये आहे. पासष्ट हजार सांगाले, किमतीला कमी रमी करून देणार.
हा, काय बी करता येते आपल्याला.
हो, कमी रमी करणार. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर त्र्याऐंशी झिरो सत्याऐंशी साठ एकसष्ट चार.
त्र्याऐंशी झिरो सत्याऐंशी साठ एकसष्ट चार. मामा, शेतकरी की व्यापारी?
शेतकरी, शेतकरी जात.
बघून घ्या.
शेतकरी.
बर, बघून घ्या. घरचाच गायचा आहे ना?
घरच्याच गायचं.
एकदम टॉपचा गोरा आहे मित्रांनो, बघून घ्या. शेतकऱ्याचा चारी बाजून बघा.
चारी बाजूने बघायचं.
हम्म दोन कलर मध्ये गोरा आहे. कुठलं वय गोरा? गोरा कोणत्या गावचं होय?
सुलाळी, सुलाळी.
सुल्लाळी. शेतकऱ्याचं. बघून घ्या, दोन कलर मध्ये गोरा आहे. किती महिने वय? चौदा महिने. सौदा चालू आहे मित्रांनो, बघून घ्या. काय सांगितली किंमत? काय मागायले? पंचेचाळीस ला महागाले. बघून घ्या, दोन कलर मध्ये गोरा आहे.
म्हणले दादा?
सुलाळीचा.
सुल्लाळीचं केवढ्याला मागितले?
पंचेचाळीसला मागला.
तुम्ही काय म्हणल्या?
याला पन्नास म्हणलं.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. हम्म बरं, मागितलंय की द्यायचं म्हणल्यावर. सांगा मोबाईल नंबर.
एक्क्याण्णव तीस एक्केचाळीस चाळीस सहासष्ट.
एक्क्याण्णव तीस एक्केचाळीस चाळीस सहासष्ट. चालेल. बरं.
हाडोळी बर्माशेट.
हाडोळी.
बर्माशेट.
बर्माशेट, तालुका?
कंधार, जिल्हा नांदेड.
कंधार तालुक्यातला. दाताला?
दाताला काहीच नाही, आजच आहे.
अवदत गोर आहे मित्रांनो, बघून घ्या. हरणा कोसा कलर.
हरणा कोसा.
हा हरणा कोसा कलर मध्ये गोर आहे. काय किंमत ठेवली भाई?
हे ऐंशी हजार हो.
ऐंशी हजार रुपये सांगाले. तर वय काय असेल याचं?
वय बघा, नऊ महिने झालं बघायला कम्प्लीट आज बी लिहून आहे.
नऊ महिने झालेत म्हणाले गोऱ्याला. बघून घ्या, एकदम टॉप क्वालिटीचा गोरा आहे हरण्या कोसा कलर मध्ये. शेतकरी ना भया?
हा, शेतकरी शेतकरी.
ऐंशी हजार सांगायचे.
घरी जन्मलेला आहे.
घरी झालं मला.
हा.
दोन्ही कोण का बांधले त्याला?
दोन्ही कोण का बांधले म्हणजे त्यानं गोल फिरलाला.
गोल फिरते, चाऱ्यावर फिरते समजा. हा. झुल्या घुऱ्या माऱ्या काही नाही की?
काहीच नाही, काहीच काहीच.
कामाला ग- झुपलाय गाडी गिडीला कशाला?
गाडी बिडी नाही, ऐकायलाच नाही.
काहीच नाही.
शेतामध्ये पेटवा नाही.
बर बर, त्याला असं हा ना बरोबर.
हा.
बघून घ्या, एकदम टॉपचा गोरा आहे मित्रांनो. ऐंशी हजार रुपये किंमत सांगाली. समोरच्या पाया गियाला शरीर बांधा बघा त्याचा.
लय भारी आहे हो.
लय भारी आहे खरंच आहे. त्याला जोड भेटणं आलाय काय? होय मामा, जोड भेटणं आलाय?
जोड नाही.
काय रूप आहे याचं बायला. झुल्या गुऱ्या माऱ्या नाही ना?
काहीच नाही, काहीच नाही.
सगळी गॅरंटी राहील.
गॅरंटी राहील.
मोबाईल नंबर सांगा.
सत्त्याण्णव तीस एकोणऐंशी चोपन्न चौऱ्याण्णव.
सत्त्याण्णव तीस एकोणऐंशी चोपन्न चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होईल?
होईल होईल होईल.
काय होईल फायनल किंमत?
पंच्याहत्तर होईल बघ.
काय मोठं मन करायला. अहो, इकते हो चॅनलवर बी फार दुरून बघतात लोक.
सत्तरला देऊन टाकू तुमच्या मनावर.
बर, चाल, करा कमी रमी करून द्या, आलं गिरायक तर. हा, चालेल, ठीक आहे. खतगावचं. किती महिने वय आहे? सात महिने. काय किंमत ठेवली याची? पासष्ट हजार रुपये सांगायले, बघून घ्या. सात महिने वयाचा पिवळ्या कलर मधील गोरा आहे मित्रांनो. झुल्या आणि मग काय मान नाही की? हा, घुऱ्या झुल्या नाही ना?
नाही नाही नाही.
किंमत जरा जास्त व्हायली, होईल की कमी रमी? सांगा मोबाईल नंबर. अलीकडे या. नव्याण्णव सत्तर सोळा सतरा पन्नास. एकदम टॉपचा गोरा आहे मित्रांनो, पिवळ्या पिवळ्या कलरमध्ये. किती? साठ हजार म्हणलं का?
बर, किमतीला देणार जमून.
गोऱ्या पाचशे
नाही नाही, चोवीस कॅरेटचा नाही, आपण कशाला मध्ये.
हा, मोटर का?
मोटर का मोटर का
समोर आहे की गोऱ्याकडे. काय वय आहे याचं?
बघा, तेरा तेरा महिने.
तेरा महिने वयाचा गोरा आहे. अवदात मध्ये बघून घ्या मित्रांनो, लाल कंधार मध्ये. काय किंमत सांगितली याची?
पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये सांगाले तर. भया झुल्या घुऱ्या अंगावर धावून येणारा नव ना?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच काहीच काहीच.
हा, एकदम टॉपचा गोरा आहे, बघून घ्या मित्रांनो. लहान लेकराला काही कर ना की सगळी गॅरंटी राहील. किमतीला कमी रमी होईल की?
हा, होईल का?
मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर ब्याऐंशी झिरो आठ शहाऐंशी एक्क्याण्णव झिरो आठ
हा, ब्याऐंशी झिरो आठ शहाऐंशी एक्क्याण्णव झिरो आठ. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार.
हा, ठीक आहे.
बघून घ्या समोरच्या मागच्या पायाला.
कारतळा.
कारतळचं वय.
चल.
दाताला आदत.
दादाला आदत.
काय वय आहे याचं? दोन वर्ष वय आहे. बघून घ्या, हरणा पिवळ्या कलर मध्ये गोरा आहे. कोसा हरणा कलर, पिवळा नाही, कोसा हरणा कलर असा आणखी पलीकडे समोरून दिसू दे. दाताला आदत. काय वय आहे याचं भया?
दोन वर्ष आहे, दोन.
दोन वर्ष वय आहे म्हणाले, बघून घ्या. आता येते दाताला. मग किंमत काय ठेवली?
सव्वा लाख.
सव्वा लाख रुपये म्हणाले, बघून घ्या. एक लाख पंचवीस हजार. असा फिरे बरे इकडे. झुल्या घुऱ्या माऱ्या नाही ना?
त्याची गॅरंटी.
सगळीच गॅरंटी राहील.
हा, कामाला कशाला लावा त्याच्यात.
कामाला लावलाय.
हा.
बघून घ्या, समोरच्या पाया गेला, एकदम चांगला असलेला गोरा आहे. अलीकडे ये. सांगा मोबाईल नंबर.
एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठावन्न शहाऐंशी सतरा.
एकोणनव्वद नव्याण्णव अठ्ठावन्न शहाऐंशी सतरा.
सतरा.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीला कमी रमी होईल की?
हा, होईल.
हा, देणार जमून. चालते तसंच. हा, वृद्धा कुठे येते?
रुदा रुदा.
अहमदपूरच्या तालुक्यातल्या वृद्ध्याचे होतं, बघून घ्या. दाताला दोन दात मध्ये आहे जोड. काय किंमत ठेवली?
एक साठ.
एक लाख साठ हजार रुपये म्हणाले, बघून घ्या. समान उंची सारखं रंगरूप असलेले जनावर हात दोन दात मध्ये. मामा माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही की? सगळी गॅरंटी राहील. कामाचे कामाला कशा कशाला लावलेत?
हा, सगळे नांगराला कुळवाला.
कशालाही लावलेले आहेत कामाला शेतातल्या. शेतकरी की व्यापारी? मग शेतकरी.
शेतकरी.
किमतीला कमी रमी होतील की? हा, बघून घ्या मित्रांनो, एकदम टॉपचा जोड आहे तांबड्या कलर मध्ये. तांबडा थोडा फिका पिवळा कलर येते. एक लाख साठ हजार रुपये म्हणाले. किमतीला कमी रमी होतील की मामा?
हा, होते होते.
हा, एकदा दोघं घेऊन असं फिरा इकडे, ते दिसते गोर. हा, उभा करा.
उभा करा, उभा करा.
सांगा आजा मोबाईल नंबर.
कृष्ण.
सत्याहत्तर अडुसष्ट झिरो दोन सत्याहत्तर सव्वीस.
अडुसष्ट झिरो दोन सत्याहत्तर सव्वीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील की? हा, देणार जमून.
हो, देणार द्या मग.
चला बांधा. देशमुख धानूरचा गोर आहे, बघून घ्या. देवणीमध्ये दोन कलरमध्ये जनावर आहे. दाताला आदत.
दाताला आदत आहे.
काय किंमत ठेवली?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार. वड पुढे वड. कामाला झोपला का?
कामाला सालभर चाललेलं आहे.
एक वर्ष चाललेलं आहे कामाला. बर, वड पुढी वड पुढी. मोबाईल नंबर सांग. Mobile number.
पंच्याऐंशी तीस ब्याण्णव अठरा सत्याहत्तर सत्याहत्तर.
पंच्याऐंशी तीस ब्याण्णव अठरा सत्याहत्तर. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी होतील की? हा, माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी.
हो, सगळी गॅरंटी.
बर, कामाला सगळ्या चाललेला आहे,
हो, सगळ्या चालेल.
किमतीला कमी रमी होईल. चल.
हसूनची हो आदत.
हसूळ दाताला आदत. अलीकडं हरणा, पलीकडं पिवळा.
हा, किंमत आहे की एक पंच्याहत्तर.
किंमत एक लाख पंच्याहत्तर. कामाला कामाला पक्के.
कामाला लावून देऊ. पक्के.
हसूळचे.
हसूलचे.
किमतीला कमी रमी होतील की?
होतील ना आल्यावर.
बर. अलीकडं हरण्या कलर मध्ये आहे, पलीकडं तांबडा पिवळा आहे. मित्रांनो बघून घ्या. अवधत मध्ये मोठ्या मापामध्ये जोड आहे. कामाचे पक्के,
हा,
कामाचे पक्के.
कामाला गॅरंटी न देऊ का?
माऱ्या बशा झुल्या गुऱ्या काही नाही.
काहीच नाही.
हा, चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील, सगळी गॅरंटी राहील.
हा हा होतील होतील, सगळी गॅरंटी.
ते खाल्ला कोणाचा आहे?
ते आमच्या गावातलेच आहे.
गावातले होते.
हा,
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव पंचेचाळीस तीस पंचवीस चौतीस.
पंच्याण्णव पंचेचाळीस तीस पंचवीस चौतीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर कमी रमी करून देणार.
करू करू.
हे नागरजामचा.
नागरजाम दाताला दोन्ही बी बघून घ्या. पिवळा जाब असलेलं जनावर आहे अलीकडं तांबड्या पिवळ्यामध्ये बांडा येते. काय किंमत ठेवली भाई याची?
किंमत एक चाळीस.
एक चाळीस. कामाला
आम्हाला लावून देतो अवताला, वखराला, गाडीला, नांगराला.
कशा कशाला लावलेत? गाडी वखराला लावले, नांगरालाही लावले. माऱ्या बशा झुल्या गुऱ्या सगळी गॅरंटी राहील. तुम्ही असे या सगळीकडे.
लय व्हिडिओ बघतो तो.
बर.
कोणतं गाव मामा? हसूळची, एकाच गावचे. हसूळची दावण होय का इथून तिथून? बर, सांगा मोबाईल नंबर.
शहात्तर वीस अठ्याहत्तर पासष्ट बत्तीस.
शहात्तर वीस अठ्याहत्तर पासष्ट बत्तीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर देणार, सगळी गॅरंटी राहील.
हो, कमी रमी करून सगळी गॅरंटी, एक रुपयावर देऊ.
चालते, एक रुपयावर देणार, सगळी खात्री म्हणाले. बघून घ्या, दोन कलर मध्ये येतात जरा. हा, एक हार ना पिवळा एक ते जबडे. बर, तालुका मुखेड तालुक्यातले. बघून घ्या मित्रांनो. दाताला दात लावले नाहीत, अवदत हात. काय किंमत ठेवली?
एक लाख चाळीस.
एक चाळीस जास्त होतात भैया याला. कोण आहे पप्पा तुझ्यासोबत? बाहेर गेलेत. किमतीला कमी रमी करून देतात घे. सांग मोबाईल नंबर पप्पाचा. आलेत का मामा? सांगा माहिती. कोण्या गाव जमल्या?
दबडे शिरूरचे.
दबडे शिरूर, मुखेड तालुका. दोन कलर मध्ये जोड आहे. दाताला आदत.
आदत आहे.
कामाला कोण्या कोण्या लावलेत?
अवताला पेरणी गुंडे कोळपे.
सगळे गॅरंटी. शेतकरी ना मामा?
शेतकरी.
मग किंमत?
एक चाळीस.
एक चाळीस. कमी रमी काय देणार.
हो, आल्यावर देऊ ना.
मोबाईल नंबर सांगा.
एक्याण्णव पंचेचाळीस झिरो पाच पस्तीस चाळीस.
एक्याण्णव पंचेचाळीस झिरो पाच पस्तीस चाळीस.
तीस चाळीस.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमवून देणार, सगळी गॅरंटी.
हा, समजी गॅरंटी सोडून.
बर, चालते. दोन कलर मध्ये जोड आहे मित्रांनो, समान उंची सारखं रंगरूप अवदात मध्ये. जोडी दादा?
लेंडेगाव.
लेंडेगाव.
हा.
काय किंमत ठेवली?
एक पंच्याहत्तर.
एक पंच्याहत्तर. शेतकरी व्यापारी?
शेतकरी.
शेतकरी. दोन कलर मध्ये जोड आहे. आजचं विशेष आकर्षण आहे. दाताला अवदात मधलं बघून घ्या.
आदत.
पलीकडा पिवळा बांडा, अलीकडा जांभळा बांडा येते. उंचीला समान हात. मामा, कामाला सारखे चालतात.
कामाला लावून सारखे.
किंमत काय म्हणलं? एक पंच्याहत्तर.
हा.
बर, तालुका कोणता तुमचा?
पालम जिल्हा परिषद.
पालम तालुक्यातून आलेत. सोडा बरं द्यायला. बघून घ्या, दोन कलर मध्ये जोड आहे अवदत मध्ये. कामाचे पक्के. हा, वडा तिकडे पुढे उभं करा जोडीनं. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही ना? हा, सगळी गॅरंटी राहील. बर, सांगा मोबाईल नंबर तुमचा.
त्र्याण्णव त्र्याहत्तर
याला असं पलीकडे बडा आता. हा, त्र्याण्णव त्र्याहत्तर सत्याऐंशी असं घेतलंय ते गोर दिसते.
सत्याऐंशी त्रेपन्न तीस.
त्रेपन्न तीस. धावाला काय जरा चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर जमून देणार. होतील किमतीला कमी रमी. वडा पुढे.
फुल तयारी ठेवल्या मात्र. गोरे
लोणीचे आहेत.
हा लोणी काय किंमत ठेवली याची?
लोणी लोणी. एक लाख दहा.
एक लाख दहा. दोन्ही आवदत कामाला झोपलेत पक्क्या आवताला नाही झोपायला.
हां. नाही, हां, नाही. आवताच झोपण नाही.
झुल्या घुऱ्या माऱ्या काही नाही की?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा बघून घ्या, अवदतमध्ये एक लाख दहा हजार रुपये किंमत सांगायले. दोन कलरमध्ये जनावर आहेत मित्रांनो. सांगा मोबाईल नंबर.
ब्याण्णव झिरो नऊ डबल झिरो पन्नास सतरा.
ब्याण्णव झिरो नऊ डबल झिरो पन्नास सतरा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीला कमी रमी होतील की?
हां, होते की.
सर्व गॅरंटी राहील?
सगळं गॅरंटी.
हा किमतीला देणार जमून.
हां हां.
चाल.
आजनी.
आज नाही. तालुका बिलोली.
बिलोली.
काय किंमत सांगायला?
ते सव्वा लाख.
यायचे पैशाचं वजन होईल की रे भाई.
हो.
हा जनावर चांगले आहेत मात्र उगं काय बी उगं म्हणल्या जमते काय?
माल आहे की हो. हा.
केवढ्याची किंमत केवढ्याला बी तुझे जनावर डावे नाहीत पण किंमत लय व्हायली. तुला एकदम मोठा व्यापार करा वाटायला.
माल आहे की सर.
व्यापारच की
नाही हो.
नाही नाही,
शेतकरी.
हा नाही तर काय शेतकरी सांगणार एवढं दाबून.
शेतकरी आहे.
होय मामा, सव्वा लाख व्हायला की नाही?
सांगायला नाही, लबाड बोलायला नाही मामा.
खरं कोणाला विचारा सव्वा लाख किंमत जास्त व्हायली सांगायला बी बरोबर वाटले पाहिजे.
इकले जास्त आले. उगा एक लाख एक हजारला इकलेत.
हॅलो.
हा, लबाड
इकले
हो.
बोल इकलेत.
इथं तुला ग- याचा काय युट्यूब
इकले तर म्हणल्यावर
एक लाख एक
मध्ये जायचं का? ये इथं आपल्या आले मामा.
तुमची तारीफच करावं लागेल. बारा फिरे वाजवा जरा, गुलाल टाका त्याच्यावर. मग तुमचं होय हो.
शेतकरी माणसं हो, आपण काय व्यापारी नको,
हा
ये.
शेतकरी हो.
हा, एक लाख एक हजारला इकलेत.
ये.
इकलेत कुठल्या घेतलेत?
हो. व्यापारी घेतला की.
घेतलेत. वासर चांगले आहात पण पाणी नाही तेवढं पैशासारखं.
आता गैराजी आमच्या कुठं तेवढं करणं होते आमचं ना जनावर आहे.
चाल ठीक. जोडी मग काट कळंब्याचे दाताला आदत वय
काटकळंबा. आदत आहे. दोन दोन वर्ष.
दोन दोन. काय किंमत ठेवली?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार. कामाला झोपलेत?
नाही हो.
नाही. किंमत जास्त व्हायली, कमी रमी होतील की मग
हो, गिरायक आल्यावर लावून.
देणार जमून. बघून घ्या, आदतमध्ये जोड आहे दोन्ही रंगारूपाला भाशिंगाला सारख्या जनावर. घुऱ्या झुल्या काही नाही.
काहीच नाही बघा.
सांगा मोबाईल नंबर.
चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी झिरो सात तीस तेरा.
चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी झिरो सात तीस तेरा. शेतकरी की व्यापारी मग?
शेतकरी.
शेतकऱ्याचे जनावर हात बघून घ्या. पंच्याण्णव हजार रुपये किंमत सांगाले, कमी रमी करून देणार.
हो, देऊ देऊ.
अच्छा गोर गोर कोणत्या गावचं आहे?
हा काय म्हणलं की ए खतगाव खतगाव.
सातगाव. काय किंमत ठेवली याची?
त्याचे नव्वद.
बघून घ्या, हरण्या पिवळ्या कलर मध्ये गोरा आहे. काय वय मामा याचं?
तेरा.
तेरा महिने वय आहे. कामाला झोपलाय कशाला?
नाही नाही, झोपलं नाही.
नाही. नव्वद जास्त होतात, कमी रमी होतील की?
हा होत.
मोबाईल नंबर सांगा. तेही तुमचंच होय?
नव्वद.
ते कोणाचं होय?
आपलंच आहे ते बी.
तेही तुमचंच होय.
नंबर द्यायचा द्यायला तुमचा तुम्हाला आहे की काय? हा, मग तुमचा सांगा की.
नव्वद एकोणपन्नास पंच्याऐंशी पंधरा सत्त्याण्णव.
नव्वद एकोणपन्नास पंच्याऐंशी पंधरा सत्त्याण्णव. शेतकरी की व्यापारी?
हा, शेतकरी आहो. घरचा आहे, घरचा आहे, घरचा घरचा.
शेतकरी, घरचा आहे वासरू.
हा.
शरीर बांधायला लांब लचक आहे, बघून घ्या मित्रांनो. पण किंमत लय व्हाली.
काय ना काय तर द्या ते करून काय.
चालतं, ठीक आहे. हे कुठलं आहे?
खतगाव.
खतगावचं. याचे काय सांगितले?
एक लाख.
पिवळा कलर होईल का त्याचा?
हा होते.
हा, पिवळा करून दे.
बर, एक लाख रुपये. कामाला झोपलाय?
नाही नाही.
नाही. किंमत जास्त व्हायली, कमी रे मी.
काय नाही बघा जमून द्या ते.
बर, सांगा मोबाईल नंबर.
सत्याहत्तर एक्केचाळीस एक्केचाळीस ब्याण्णव झिरो एक एकावन्न.
सत्याहत्तर हा एक्केचाळीस ब्याण्णव झिरो एक एकावन्न. कोणतं गाव?
खतगाव पदी.
खतगाव. बर, खतगाव भास्करराव पाटलाच गाव, बेट मोगऱ्यात.
नाही नाही, बेटमोगरा खतगाव.
चाल, किमतीला कमी रमी होईल की?
हा हो, काहीच नाही.
झुल्या घुऱ्या काही नाही ना? चाल दादा.
जोडवाडी.
जोडवडी आ, समोर आहे किती?
मी येऊ पुढे.
हा, काय अडचण काय डिवतात काय?
दिवस नाही.
चॅनलला जाते.
हा, बघून घ्या, कपाळाला चंद्रे हात, तांबड्या पिवळ्या कलर मध्ये जोड आहे मित्रांनो. काय किंमत ठेवली भाई?
त्यांचे दोन वीस.
दोन दहा म्हणल्या की आता.
बरं, दोन दहा.
हा, सांगा बरोबर आणि द्या बरोबर. आलं गिरायक तर. कामाला कोण्या कोण्या लावले?
सर्व कोळपे पाळी, उन्हाळ पाळी.
दाताला आदत, माऱ्या बशा झुल्या घुऱ्या काही नाही.
आता
हा, सगळी गॅरंटी राहील. बर,
सगळी तयारी आहे.
बघून घ्या, एकदम टॉपमध्ये हात, अवधूत मध्ये गोरे कपाळ चंद्रे हात. सांगा मोबाईल नंबर.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सव्वीस झिरो पाच चौसष्ट
सत्त्याण्णव त्रेसष्ट सव्वीस <coughs> झिरो पाच चौसष्ट.
चौसष्ट.
चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
होतील होतील.
हा, देणार जमून. झुल्या घुऱ्या माऱ्या बशा काही नाही.
नाही नाही नाही, कसलं काही.
मामा, कोणतं गाव? पाटोदा. कुठला? जळकोटच्या बाजूचा पाटोदा. चालते.